हॉटेल द इन्फिनिटी इनचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. नाशिक शहरात S S K club and resort समोर, पाथर्डी गवळाणी रोड, पाथर्डी गाव या ठिकाणी नव्याने सुरू झालेल्या आलिशान हॉटेल द इन्फिनिटी इनचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवर, नगरसेवक आणि विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. हॉटेलचे संचालक सचिन महादू ठोके आणि रत्ना सचिन ठोके यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी नगरसेवक सुदाम अण्णा डोमसे, भगवान अण्णा दोंदे, जिल्हा परिषद सदस्य संदीप भाऊ गुळवे, मोहन बारवे, जिल्हाप्रमुख नाशिक शिवसेना, पांडुरंग बर्हे, सचिव भारतीय जनता पार्टी नाशिक, महेश श्रीश्रीमाळ, ज्येष्ठ नेते भाजपा, ज्ञानेश्वर डमाळे, सरपंच अधरवड, ज्ञानेश्वर पाटील बर्हे, पोलीस पाटील अधरवड, मनीषा मोहनराव बर्हे, पोलीस पाटील अधरवड, पोपटराव पवार, गोरख बोडके, रवींद्र ठोकसर, डॉक्टर महेंद्र शिरसाट, डॉक्टर किरण बर्हे, डॉक्टर घनश्याम बर्हे, डॉक्टर कदम, डॉक्टर सत्यजित महाजन, ॲडव्होकेट कैलास शिरसाट, तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक आय संजय धोत्रे, राजेंद्र फड, अध्यक्ष नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशन, आशिष नहार, नवनिर्वाचित अध्यक्ष निमा, विनोदजी देसले, chairman of J V association, Milind Rajput, chairman of Tapi enterprises, Mahendra Rajput, chairman of Himanshu electric, Nanaji Nikam, N N social foundation chairman, Avinash Patil, Bhajpa अध्यक्ष नवीन नाशिक मंडल, विजय बाविस्कर, रावसाहेब बांधकाम विभाग त्र्यंबकेश्वर, कांतीलाल पाटील, महाराष्ट्र इलेक्ट्रिक बोर्ड कल्याण विभाग, प्रशांत लोहार, अध्यक्ष नाशिक जिल्हा लोहार समाज, गणेश शेट्टी, हॉटेल अँड कन्स्ट्रक्शन व्यावसायिक, शरद भंडारे, बिल्डर अँड कॉन्ट्रॅक्टर, जितेंद्र दुसाने आदी मान्यवर उपस्थित होते. हॉटेल द इन्फिनिटी इन हे उत्तम भोजन, आलिशान निवास आणि भव्य बँक्वेट हॉल यांच्या सुविधांनी परिपूर्ण असून याचा लाभ ग्राहकांना उच्चस्तरीय सेवा देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आले आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर उपस्थित मान्यवरांनी हॉटेलची पाहणी केली आणि नव्या सुरुवातीबद्दल शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्तींची उपस्थिती लाभली आणि हा सोहळा उत्साहात संपन्न झाला.
या हॉटेलचा चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आज नाशिकच्या सेवेत हॉटेल द इन्फिनिटी इन हे मी स्वाधीन करतोय. इथल्या समाजाला, त्याच्यानंतर असणाऱ्या परिसरातील सर्व घटकांना याचा चांगला फायदा व्हावा, समाजात होणारे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम इथे केले जावा, चांगल्या प्रकारची सुविधा मिळावा याच्यासाठी आपल्याकडं रेस्टॉरंट, बँकवेट्स, त्याच्यानंतर ट्रेनिंग रूम्स, मीटिंग रूम्स अशा प्रकारची सुविधा आपण चालू केली आहे आणि याचा सर्वांना फायदा होईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि या हॉटेलसाठी सर्वांनी मला जे काही आत्तापर्यंतचं लागणारं सहकार्य सगळ्या भागातून केलं गेले त्याच्याबद्दल मी सर्वांचा, शासकीय कर्मचाऱ्यांचं, इथं असणाऱ्या लोकांचा आभार मानतो यासाठी. आणि याच्यात तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करावं व हॉटेल व्यवसाय येणाऱ्या नाशिकच्या विकासासाठी एक महत्त्वाचा बिझनेस असावा, व्यवसाय असावा आणि याच्यात जास्तीत जास्त लोकांनी एकमेकांना सहकार्य करून पर्यटन रिलेटेड असणाऱ्या गोष्टी याचा विकास करावा ही इच्छा आहे. Thank you.